नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Yojana Updates या आपल्या यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण आज पाहणार आहोत, ज्या लाडक्या बहिणींना आतुरता लागली होती की इलेक्शन नंतर आपले येणारे 1500 रुपये हा हप्ता आहे तो बंद होतो की काय, कधी येणार आहे, याची सर्वांना आतुरता लागली होती. तर आजपासून एक 3 ते 4 दिवस ही DBT ट्रान्सफरची प्रोसेस ही सुरू झालेली आहे. 4-5 दिवसापर्यंत सर्वांना 1500 रुपयाचा हप्ता हा मिळणार आहे. आज काही महिलांना मेसेज आले असतील की तुमचे 1500 रुपये खात्यामध्ये जमा झालेले आहे आणि ज्या महिलांना येथून मागे एकही हप्ता मिळालेला नाही अशा महिलांना आपला अर्ज लॉग इन करून पाहायचा आहे. त्या ठिकाणी आपल्या आधार कार्डशी बँक खाते लिंक आहे की नाही हे चेक करायचे आहे आणि आपल्या अर्जामध्ये काही त्रुटी आल्या असतील तर त्या क्लिअर करायच्या आहे. तुम्हाला एकही हप्ता जमा झाला नाही आणि तुम्ही कोणतीही त्याची प्रोसेस पुढे केली नाही तर हा हप्ता फी तुम्हाला मिळणार नाही आहे. या योजनेमध्ये दोनच गोष्टी आहेत. पहिली गोष्ट म्हणजे तुमचा केलेला अर्ज हा अप्रूव्हल झाला पाहिजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं आधार कार्डशी बँक खातं लिंक पाहिजे, तरच तुम्हाला 1500 रुपयाचा हप्ता मिळणार आहे.